नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची recipe आहे पाकातील मुरमुऱ्याचे लाडू. हे मुरमुऱ्याचे किंवा कुरमुऱ्याचे लाडू बनवायला जितके सोपे तितकेच चवीला अप्रतिम लागतात. लहान मुलांना तर हे लाडू फारच आवडतात. गूळ व मुरमुऱ्यांपासून बनलेले हे लाडू अतिशय पौष्टिक लाडू आहेत. हे झटपट तयार होणारे मुरमुऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते आपण बघू. लाडू बनवण्यासाठी येथे मी 3 वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत. ते स्वच्छ चाळून निसून घेतलेले आहेत. 1 वाटी गूळ घेतलेला आहे. चिक्की बनवण्यासाठी जो स्पेशल गूळ येतो तो मी वापरलेला आहे. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून गूळ वितळवून घ्यायचा आहे. या गुळाचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनविताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे. चमच्याने सतत हलवत राहायचे आहे, त्यामुळे पाक जळणार नाही. बिना पाकाचे गूळ शेंगदाणा लाडू व पाकातील तिळाचे लाडू कसे बनवायचे याचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते नक्की बघा. 5 ते 6 मिनिट पाक तयार व्हायला वेळ लागतो. पाक तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडे पाणी घ्यायचे व त्यात 2-3 थेंब पाकाचे टाकायचे. छान गोळी बनली म्हणजे आपला पाक तयार झाला आहे असे समजायचे. आता या पाकामध्ये घेतलेले सर्व मुरमुरे घालून घ्यायचे आहेत. हळूवार चमच्याने सर्व एकत्र करून घ्यायचे. लाडू बनवण्यासाठी जे प्रमाण मी दिलेले आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. या पद्धतीने सर्व मुरमुरे घालून व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. पाक बनविताना तो फार कडक बनवायचा नाही. व्यवस्थित सर्व हलवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. लाडू बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झाले आहे. ते थोडेसे कोमट होऊ द्यायचे आहे. हे मिश्रण कोमट झाले आहे. आता हाताला थोडेसे पाणी लावून याचे लाडू तयार करून घेणार आहोत. मिश्रण खूप थंडही होऊ द्यायचे नाही. हाताला थोडेसे पाणी लावल्यामुळे गुळाचे अजिबात चटके बसत नाहीत आणि लाडू तयार करायलाही सोपे जाते. बघा किती छान लाडू तयार झाले आहेत आपले. याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. थंड झाल्यावर हे लाडू हवाबंद डब्यात ठेवायचे. 1 महिनाभर आरामात टिकतात. तुम्ही देखील तुमच्या मुलांसाठी असे पौष्टिक लाडू बनवून ठेवा. recipe कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तयार झाले आहेत आपले मुरमुऱ्याचे कुरकुरीत आणि पौष्टिक लाडू. recipe आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.